भिवंडी लोकसभा मतदारसंघात ऐन निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू असतानाच पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात त्यांच्याकडूनच कुरघोडीचे राजकारण करत सातत्याने गटबाजीचे राजकारण केले जात आहे. माझ्यावर वैयक्तिक आरोप करत आहेत. पत्रकारांमध्ये खोट्या बातम्या पसरून त्यांच्यामध्येही संभ्रम निर्माण करणे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मी याबाबत पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगितले आहे, परंतु सातत्याने कुरघोडी आणि गटबाजीचे राजकारण करायचे आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचे अशा परिस्थितीला मी कंटाळून व्यथित झालो आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट बदलापूर शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत असल्याची माहिती शैलेश वडनेरे यांनी दिली. त्यामुळे बदलापूर शहरात ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर बदलापूर शहराध्यक्ष पदाचा राजीनामा चर्चेत आला आहे. मी गेल्या आठ महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या बदलापूर शहराध्यक्ष पदावर आहे. माझ्या प्रत्येक कामात अडथळा आणण्याचे काम या दोन प्रदेश पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी केल्याचा आरोप नाव न घेता शैलेश वडनेरे रविवारी बदलापूरमध्ये पत्रकार परिषदेत करत शहराध्यक्ष पदाचा राजीनामा देत असल्याचे सांगितले.
आपला व्यथित अंतःकरणाने मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की एक पक्षाच्या अंतर्गत प्रदेश पातळीवरचे काही पदाधिकारी जे बदलापूर शहरात राहतात हे सातत्याने कुरघोड्यांचं राजकारण करतायत, सातत्याने गडबाजीचं राजकारण करतायत, सातत्याने माझ्यावरती वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत आणि एक खोटे अफवा पसरवणं, पत्रकारांमध्ये खोट्या बातम्या पसरवून त्यांच्यामध्ये एक त्यांच्यामध्ये एक हा संभ्रम निर्माण करणं अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. काही दिवसापूर्वी अशाच एका संभ्रमातून एका पत्रकाराने चुकीचे प्रश्न विचारले, त्यातून देखील काही एक थोडा चुकीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. पण अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याला ह्या त्यांनी स्वतः सांगितलं त्या पत्रकाराने की मला अशी चुकीची बातमी प्रदेश पातळीवरच्या बदलापूर शहरातल्या यांनी दिलेली आहे, त्या पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे, हे त्यांनी स्पष्ट सांगितलं. आणि त्यामुळे दिसून आलेलं की गेल्या काही दिवसामध्ये सातत्याने कुरघोड्यांचं गडबाजीचं राजकारण करायचं आणि बदलापूर शहरातील वातावरण कलुषित करायचं अशा प्रकारची परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं बघा, हे आता मी काही राजीनामा या ठिकाणी मी देणार आहे समोर तुम्हाला, आता मी सांग आधीच सांगतो, परंतु हे काही कुठे उमेदवाराचं नुकसान व्हावं किंवा पक्षाचं नुकसान व्हावं अशी माझी भूमिका नाही, परंतु हे सातत्याने हे ज्या कुरघोडीचं राजकारण आहे याला मी कंटाळलो आणि व्यथित झालो आहे. त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचा मी शहराध्यक्ष पदाच्या ठिकाणी राजीनामा देत आहे, हे मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. आणि हे लक्षात घ्या, यामुळे पक्षाचं नुकसान होईल किंवा उमेदवाराच्या विजयावरती परिणाम होईल असं अशा अशा प्रकारची माझी बिलकुल म्हणजे भावना नाही. एक चांगल्या प्रकारे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करीन, परंतु आता यापुढे हा शहराध्यक्ष पदावर काम करणं हे मला शक्य नाही. कारण जर बघा विरोधकांनी जर आपल्या विरुद्ध काही कारस्थानं केली ना तर आपण समजू शकतो, पण पक्षातले प्रदेश पातळीवरचे प्रतिनिधी आहे, पदाधिकारी आहेत आणि तेच जर कुरघोड्या करतायत, माझ्यावर वैयक्तिक स्वरूपाचे आरोप करतायत, याच्यामुळे माझा ना माझ्या स्वतःच्या मनस्थितीवरती परिणाम होतो, माझ्या कुटुंबावर परिणाम होतोय. आणि मला असं म्हणायचं, जर विरोधकांनी केलं ना तर हरकत नाही, कारण आम्ही ते सहन करण्याची ताकद आणि क्षमता आम्ही ठेवतो. पण जेव्हा पक्षातले लोक करतात ना ते सहन करण्यासारखं नसतं, त्यामुळे मी व्यथित झालो. मी आज या ठिकाणी पक्षाचा शहर अध्यक्ष पदाचा या ठिकाणी राजीनामा देतोय.